हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी दिग चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी दिग चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Creation. क्रिएशनचा मराठीत अर्थ नवनिर्मित, सृजन, चराचर वस्तू, सृष्टी किंवा कृती होत आहे. क्रिएशनला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, Imagination is a source of creation. दुसरा वाक्य आहे, The creation of life remains a mystery. तिसरा वाक्य आहे, The creation of new playgrounds will benefit the local children. चौथा वाक्य आहे, The plan should result in the creation of one thousand new jobs. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.